जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलायच की मोबाईलचा वापर, Mobile addiction, आपण पोलीस भरती करतोय किंवा आपण आपल्या इतर क्षेत्रामध्ये, पण बाबा नुसता मोबाईल घेतला की नुसतं त्याची सवय लागते. काय आवडीच्या गोष्टी राहिल्या, रील सुरू झाल्या किंवा काही एखादा टॉपिक भेटला ते तेच बघत बसतो. किंवा सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला मोबाईल शिवाय तर प्रत्येकाला होत नाही, कारण की मोबाईल आपला जीव आहे, मोबाईल आपला प्राण आहे, मोबाईल आपला श्वास आहे, मोबाईल आपला मेंदू आहे. कारण की आपल्याला मोबाईल शिवाय करमत नाही. मोबाईल हा आपल्या शरीराचा एक पार्ट झाला, एक भाग झालाय, समजलं का? त्यामुळे आपण काय करतो माहितीये का, आपला सकाळचा तर अलार्म असतोच, एखाद्याला उठायचं ते उठतंय, म्हणजे एखाद्याला कंटाळा आहे, एखाद्याला ॲडिक्टेड झालाय मोबाईलला. नाही मला सकाळी उठून वर्कआउटला जायचंय, सकाळी मी खूप व्यायाम करणार, सकाळी मला खूप रनिंग करायचंय, असं भरपूर ठरवता तुम्ही. पण ते कधी कधी सक्सेस होत नाही, कधी कधी म्हणजे सक्सेसच होत नाही. त्यामुळं भरपूर मुलं व्हिडिओ बघतात, Mobile addiction टाळणे, Mobile addiction टाळणे. अरे पण ते स्वतःच्या मनावर आहे ना. सकाळी मोबाईल, रात्री झोपताना इंटरनेट चालू करून बंद करून तुम्ही झोपता. सकाळी उठल्या उठला, समजा चुकून उठला तुम्ही सकाळचा, बाबा तुम्हाला 6ला ग्राउंडला 5:30ला उठला, पहिल्यांदा नेट चालू करणार नाही का, झोपेत असणार मोबाईल इकडे तिकडे बघणार का बाबा कुठं हाय का, का गावला का नेला कोणी का, त्याचा पासवर्ड कोणी बदलला का, हे पासवर्ड गावलं कोणी बघितलं तर मॅटरच व्हायचा, बरोबर का नाही? आपला पासवर्ड आपण कोणी कोणाला देत नाही का, देता कोणाला? त्यांच्या कॉन्टॅक्ट लिस्टला पासवर्ड, फोटोला पासवर्ड, त्यांच्या सेटिंगला बी पासवर्ड, त्यांच्या गॅलरीला पासवर्ड, इन्स्टा, फेसबुक, स्नॅप, कांदा, लसूण, बटाटा, मिरच्या, लवंग, सगळ्याला पासवर्ड यांचा, बरोबर का नाही? तुमच्या कुठं कुठं पासवर्ड आहे तो विषय सोडा. सकाळी उठली की पहिल्यांदा नेट चालू करायचं, बाबा मला कोणी हाय मेसेज पाठवला का बघतो ना बाबा, रात्री मी एक 2-3 जणी ना काल हाय टाकला होता, कोणाचा हाय आलाय का बघतो ना रिप्लाय. अरे रिप्लाय ओपन केले का ब्लॉक केलेला असाय तुम्ही, <laughs> बरोबर का नाही? कोणाचा मला टेक्स्ट मेसेजला मेसेज आला की एकदा बघतो ना बाबा, त्याशिवाय मला चेन पडणार नाही. सकाळ सकाळ नेट चालू करायचं, पहिल्यांदा चाळायचं, कुठं रिक्वेस्ट पडले का कशाला, कोणी माझी इंस्टाग्रामला रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केले का काय, हेच असते तुमचं. मोबाईल आपला जीव झालेला आहे, तुम्हाला नको नको झालं मोबाईल नसेल येडेवाणी होणार. अकॅडमीमध्ये पोरांचा मोबाईल जमा करून घेतो, अशी येडेवाणी करतात, मोबाईल जमा करून घेतो, त्यामुळे काय काय पोरं अकॅडमी सोडून जातात. बाबा पोलीस नाही व्हायचं, ना व्हायचं मला, पण मी मोबाईल काय सोडणार नाही, कारण की मला ते कोण रोजचा एक फोन येतच असतो, मी 1-1.5 तास अहो डेकाडे 7 ते मोबाईल 9 मध्ये मोबाईल देत असतो, 7 ते 9. अहो डेकडा जाऊन फोनवर बोलत यात, डेकडात पसरा त्यान, कुठं शाळेत जात्यान, कुठं कोणाच्या काटवनात जात्यान, कुठं कोणाच्या घराच्या मागं जात्यान, असली लपडी करीत बसा त्यात. हो, किंवा मोबाईल नेट चालू केलं, एखादी रील आली, अरे वा मस्त आहे, स्क्रोल करतोय स्क्रोल करतोय स्क्रोल करतोय, आवडीच्या गोष्टी होत जातात.
म्हणजे त्याच्यात आवड निर्माण होते. मग तुम्ही ते बघत जाता बघत जाता बघत जाता. मग आपल्या बॉडीमध्ये ना, शरीरामध्ये एक डोपामिन नावाचं आहे ना एक स्राव तयार होतो. मग त्याच्यामुळे काय होतं, आपण म्हणजे मोबाईलमुळं आपल्याला ॲडिक्टेड होतो. म्हणजे बाबा रील सुरू झाल्या, कोणा असं ते म्हणजे कोणाच्या कसल्या रील आले ते आवडत जातं, स्क्रोल करतो स्क्रोल, त्याच्यामध्ये किती वेळ जातो ते समजतं. ते डोपामिनमुळे ना आपल्याला कळत नाही आपला टाइम किती गेलेला आहे, आपल्याला आपण किती मोबाईल पाहिलेला आहे, समजला का? आणि खूप महत्त्वाची गोष्ट, पण हा मुद्दा जर मुलींनी जर बघणं जर टाळला ना, मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो, तुम्हाला एक विनंती करतो की एवढा एक दोन मिनिटाचा पार्ट तुम्ही बघू नका, हे मुलांसाठी आहे. तर ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, तुम्ही मोबाईल वापरून वापरून ॲडिक्टेड होता, तुम्ही त्या साईट फार वेबसाईट हँग करून टाकला मित्रांनो, तुम्हाला मिस्टर्बेशनचा तुम्हाला एक नाद लागलाय. हे मुलींनी कृपया बघू नका, पाया पडतो तुमच्या. आणि तुम्ही ॲडिक्टेड झालाय, तुमच्या डोक्यामध्ये असं येतं की यार माझ्या अंगात ताकद नाही, अरे यार म्हणजे तुम्हाला त्या साईडने बघून बघून तुम्ही ॲडिक्टेड झालाय, तुम्हाला ते बघितल्याशिवाय होतच नाही. तुमचं वर्कआउट बिर्कआउट अभ्यास बिभ्यास बाजूला डोक्यामध्ये तसले घाण विचार येत असतात मित्रांनो. पण ते कसं ह्या गोष्टी जर टाळल्या तरच ते होणार आहे, समजलं का? या काय हे तुमच्या मनावर आहे, मी किती काही सांगून ते काय तुमचं काही हे होणार नाही, तुमचा अभ्यासावरती परिणाम होणार. ते स्वतःच्या मनाला कळलं पाहिजे आपण या गोष्टी किती टाळल्या पाहिजे. तुम्ही मोबाईल काय साईड लागतो व्हिडिओ बिडिओ बघण्यासाठी, कुठं ऑडिओ क्लिप, कुठं कोणाचं काय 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 भरपूर जणांचं असतं. त्या मोबाईलमुळे सगळे वाटोळ झालेलं आहे, चांगले बी आणि वाटोळे बी आहे, समजलं का? त्यामुळं तुम्ही जेवढा कमी वापराल तेवढा तुमचा फायदा आहे, समजलं का? कोणाचा मेसेज यायची वाट बघताय, कोणा फोन करायची वाट बघताय, भरपूर साऱ्या गोष्टी. एखादा कार्यक्रम, अरे तू ती वेब सिरीज बघितली का रे, अरे तू तो पिक्चर बघितला का रे, लगेच तो डाउनलोड करून तो पिक्चर बघणार. आज पिक्चर बघायची वय नाही, तुमचा पिक्चर होऊन जाईल तुम्हाला कधीच कळणार नाही. आणि अलीकडं तुम्हाला माहिती आहे हनी ट्रॅप किती चालत, हनी ट्रॅप की बाबा मुली म्हणजे मुलं मुली असं फसवतात मुलांना मुलींना, आणि त्याच्यावरती हनी ट्रॅप. हनी ट्रॅप म्हणजे काय करतात, तुमच्याबरोबर व्हिडिओ कॉल करणार, गोड गोड बोलणार, हे सगळ्या गोष्टी करणार, मग तुम्हाला ते गोड गोड वाटणार, मग तिकडनं पैशाची मागणी करणार, किंवा तुम्ही व्हिडिओ कॉल केलाय तो रेकॉर्ड करणार, त्याच्यावरती नागडे उघडे फोटो वगैरे करून एडिटिंग करणार, तुमच्यावर तर ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करणार, मग तुमच्यावरती तुमच्याकडे पैसे मागितले जातात. आता हा हनी ट्रॅप चालू आहे मित्रांनो. लग्नात आमिष दाखवून कुठं काय चांगले चांगले फोटो पाठवणार की मी अशी दिसते, मी असा दिसतो, video call, video, nude video वगैरे हे तुमचं चालू असतं. मग ह्याच्यामध्ये तुम्ही अडकता, मग तुम्हाला ना सुसाईड वगैरे हे असल्या अटेम्प्ट तुमच्या डोक्यामध्ये येतात. तुमच्याकडे काही लाख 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 रुपये काय पडून नाही काय की तुम्ही त्यांना पैसे द्यायला. तुम्हाला वाटतं की आता यांना पैसे द्यायचे, माझ्याकडे तर पैसे नाही, मग तुमच्याकडे असं आत्महत्या वगैरे करायशिवाय पर्याय नसतो. त्याच्यामुळं हे Mobile addiction म्हणजे तुम्हाला कोणी फोन केले काय केले, हे ॲडिक्टेड विद्यार्थ्यांचं लक्ष नाही मित्रांनो. तुम्ही सोशल मीडियाला हे बघितलं असेल, ऑनलाईन प्रेम, जर्मनीवरनं एक स्त्री भारतामध्ये रवाना, तर का रिक्षावाल्यासोबत प्रेम झालं.
आपले त्याला एखाद्या रिक्षावाल्याला जर्मनी मधल्या एखाद्या पोरीबरोबर प्रेम झालं असतं, तिकडे जाऊन कुठं मध्येच हरवलं असतं, <laughs> बरोबर का नाही? त्यामुळं असल्या भानगडीत पूर्ण पूर्ण सोशल मीडियाचा आहे ना चांगलाही वापर आहे आणि वाईटही वापर आहे. सोशल मीडिया एखाद्याला वरही जाऊन वरही नेते आणि खाली पाडिते. त्याच्यामुळं या ऑनलाईन प्रेम प्रकरण कोणी कोण चांगला मेसेज टाकला, बाबा मला तो खूप आवडतो, लगेच कोण मला हे तो खूप आवडते ना, त्याच्या त्या सोशल मीडियाच्या आयडीला ना DP आहे ना एक पण पोस्ट आहे, फेक अकाउंट आहे, पण हा पण एकूण तिकडनं मग आपण कधी भेटायचं, मग या त्या, मग त्या पुढच्या गोष्टी वाढत जातात. हा इकडं फार बावरा होतो, फार येडेवाणी करायला लागतो, नाही नाही मला तिच्याबरोबरच बोलायचं आहे. मग ते फेक अकाउंट असतं. आपल्या शाळा कॉलेजमधल्या अकॅडमीमधले पण पोरं फेक ID उघडून पोरांना फसवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे फसवणं म्हणजे ह्याच्यामध्ये ना तुमच्याकडून पैसे पण लुटले जाऊ शकतात. त्याच्यामुळं हे सोशल मीडियाचा वापर ह्याच्यामध्ये लय बेकार होऊ शकतो. ऑनलाईन प्रेम येड्या सोपं नाही, इथं सख्खी सख्खीचे राहत नाही, ते ऑनलाईन प्रेम काय कामाचं. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता टेलिग्राम चॅनल आले, वर व्हॉट्सअपचे ग्रुप आले वगैरे वगैरे, असे भरपूर ग्रुप आले सोशल मीडियावरती की ज्याच्यावरून आपला अभ्यास पण होतो. पण आता काय होतं माहिती आहे का, अभ्यासाच्या नादामध्ये आपण मोबाईल जास्त वापरतो, अभ्यास कमी आणि मोबाईल जास्त वापरतो. समजा ऑनलाईन क्लास आहे तुमचा एखादा, आता ऑनलाईन क्लासमध्ये तुम्हाला समोर शिकवतात. आता तुम्हाला समजा एखादा काय डाऊट आला तर तुम्ही ऑनलाईन क्लासमध्ये तो विचारू शकत नाही, कमेंटमध्ये टाकू शकता, पण कमेंट कोण वाचते नाही वाचते काय माहिती, समजला का? पण तुम्ही जर तेच ऑफलाईन जर क्लास असेल, समोर मास्तर शिकवतोय की बाबा काय असेल तुमचं उदाहरण, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, तर तुम्हाला डाऊट आला तुम्ही विचारू शकता ना. पण ऑनलाईनला नाही, तुम्ही ते ऑनलाईन लेक्चर घेता, त्याच्यामध्ये टाइमपास. अहो मास्तरांनी उतारा इथं ऑफलाईनला शिकवायला कुठं पण शिकवायला. आणि तुमचे जे ऑनलाईन टेस्ट पेपर असतात किंवा टेस्ट सिरीज किंवा ते टेलिग्रामला प्रश्न येतात, अहो ही पुस्तकं काय बावळट म्हणून काढले का लोकांनी? मी काय असं कोणाला नावं ठेवत नाही, पण पुस्तकं काय येड्या लोकांनी काढल्यात काय? अहो जो भूगोल आहे तोच भूगोल त्याच्यात टाकून द्या, त्या जो इतिहास आहे तोच आहे का? इतिहास भूगोल बदलणार आहे हा का? नद्या इकडच्या इकडं वळणार आहे की डोंगर कोसळून हिमालय कोसळून तिथं कोणता दुसरा डोंगर तयार होणार, असं थोडीच होणार तो. त्यामुळं ह्याच्यामध्ये जिथपर्यंत आपला फायदा होतोय त्या टेलिग्रामचा किंवा ग्रुपचा किंवा ऑनलाईन क्लासचा तिथपर्यंतच करा, नाही तर कसं तुमचा त्याच्यामध्ये तोटा पण व्हायला का वेळ लागत नाही. तुम्ही त्याच्यावर जास्त टाइम वेस्ट करता, जेवढा टाइम आपल्याला योग्य वाटतं तेवढाच घालवा. आणि तुम्हाला मगाशी सांगितलं की काय मुलं व्हिडिओ वगैरे काय असेल ते वेगवेगळं त्यांच्या डोक्यामध्ये काय की तुम्ही जसं विचार करता, जसं बोलता, जसे तुमची चर्चा होते तसंच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सारखं सारखं दिसतं किंवा सारखं सारखं ते ॲडव्हर्टाईज येतात. तुम्ही जे जे सर्च करता तेच तुम्हाला सारखं दिसतं, जे जे तुम्ही बघता तेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम, फेसबुक असू द्या, काही पण असू द्या, त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाईज पण येतात, त्याच तुम्हाला तसला घाण घाण गोष्टी पाहायला प्रवृत्त करतं. त्यामुळे तुम्हाला ते हॅबिट बनून जाते त्याच्यामध्ये. पण तुमची हॅबिट तुम्हाला चेंज करायला लागणार ह्याच्यामध्ये, समजलं तुम्हाला? पण आता डायरेक्टच तुम्हाला मोबाईलमधून काही सुटका होणार नाही तुमची. म्हणजे कसं आहे, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुम्हाला जे पाहिजे ते मिळाले, तुमचं शिक्षण पूर्ण झाले, चांगली नोकरीला आहे, किती बी मोबाईल वापरला तर त्यांना काही एवढा काही फरक पडत नाही. पण आपण याने शिकणारे पोरं आहे, रोज अभ्यास करणार, रोज ग्राउंड करणार, असली पोरं आहे आपण. आपल्याला कोण कुत्रं विचारणार नाही आणि घरी पण कोण विचारणार नाही बाबा तू किती मोबाईल वापरतो. कोणाला काय घेणं देणं नसणार आहे, पण ते स्वतःलाच तुमचं घेणं देणं पाहिजे की मला मोबाईल कमी वापरायचा आहे. लईच काय त्रास झाला तर पुस्तक घ्यायचं आणि वाचित बसायचं, समजलं का? लईच काय त्रास झाला तर एखादा गावाला फेर फटका मारून यायचं, गप बसायचं, परत पुस्तक वाचायला सुरुवात करायची. काय त्रास होणार आहे का? तुम्हाला लागता लागत, तुम्हाला मोबाईलच लागतो, इंटरनेटच लागतं, एवढंच जीबी पाहिजे, तेवढंच जीबी पाहिजे. तुम्हाला काय काय ना रिचार्ज टाका, पैसे नसतात, लोक कोण उसने घेतात बाबा 250 टाक रे, तर रिचार्ज टाकायचं होतं. पण तुम्ही मोबाईल वापरणार. मोबाईल काय वाईट गोष्ट नाही आणि मोबाईल काय चांगली गोष्ट नाही आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे, जेवढं आपण आपल्या मनाला सावरल, म्हणजे ते कसं असतात, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. तुम्ही घाटावर ते बघितलं असेल, जेवढं तुम्ही मनावरती कंट्रोल ठेवसाल तेवढंच तुमच्यासाठी चांगलं आहे मित्रांनो. हे फक्त या गोष्टी तुम्ही टाळा, मोबाईल कमी वापरा. मोबाईलचं कसं आहे, वापर जसं जास्तीत जास्त होईल तसं आपल्याला सवय पण खूप घाण लागते, त्यामुळं सवय थोडी थोडी कमी करा. अचानक काय तुमचं डायरेक्ट बंद होणार नाही. डायरेक्ट घेतला मोबाईल टाकला पेटीमध्ये, तासाभरात लगेच कुलूप उघडच काढून टाकसाल तुम्ही, असले तर न घेत तुम्ही. त्यामुळं हळूहळू हळूहळू कमी करा. अचानक हे काय बंद होणारी गोष्ट नाहीये, समजलं का? लोक दारू पितात, हळूहळू दारू कमी करतात, अचानक त्याला हे केलं तर ठार मरण ना बिना दारूचं. काय म्हणा तुम्हाला, एक जरा विनोदाचा भाग होता. पण मोबाईल हळूहळू कमी करा आणि आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या. भरती लवकरच येते मित्रांनो. काय काय गोष्टी चांगल्या नाही आहेत त्या जरा त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि चांगला अभ्यास करून जा. ह्याच्यामध्ये काही वावगं नाही मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.